मालवणचा हापूस, नागपूरची संत्री. मालवणचा हापूस, नागपूरची संत्री. ऐश्वर्याचं नाव घेतो, ती माझ्या घरची गृहमंत्री.
हिमालयात पडल्या बर्फाच्या राशी, मयुरीचं नाव घेतो गौरी पूजनाच्या दिवशी.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या गावी ओळी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, गौरीचं आगमन झालं आहे. तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या गावची व्हिडिओ दाखवले ते त्याची मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ दाखवतो. तर मी आगमनाची पण व्हिडिओ दाखवली, गौरी आगमनाची आणि गौरी विसर्जन पण दाखवली. पण या टायमाला मी दाखवणार आहे तुम्हाला गौरीचा ओवसा, म्हणजे नवीन जोडपं ते ओवसाला बसतात ना, पूजा कशी केली जाते त्यांची, हे तुम्हाला मी आज दाखवणार या व्हिडिओमध्ये. ते काका माझे सीताराम काका हे तुम्हाला माहितीच असतील, हे तुम्हाला आता सध्या सांगतील या वंशाबद्दल माहिती तुम्हाला. काका सांगा.
मित्रांनो, आम्ही या गाव ओवळी या गावात आम्ही ज्या वेळात आमचे पूर्वज आले त्यापासून आमची ही गवर आणि गवर वंशा देव आणि या विहिरीचा पाणी पिऊन आजपर्यंत 7 पिढ्या झाले.
ही पाठी विहिरी आहे ना, ती विहिरीचा पाणी पिऊन या.
हां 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 विहिरीचा पाणी पिऊन 7 पिढ्या झाले. आता आमचे हे नवीन वर्षाचा आज नवीन वर्ष भरले, नवीन वर्ष भरले, त्याचा गाराणा वगैरे ओट्या वगैरे भरून नंतर जुन्या वंशांची सेवा चाकरी केली. अशी आमची वंशाची पद्धत असा. आणि इथे कोणाचीच गवर न होती, तर बाण्यांची पहिली गवर होती. आमचा मूळ गाव पाटगाव, पाटगावसून आले, त्यांनी गवर केली आणि ती गवर सगळे लोक वाडीतली इथे आमच्याकडे गौरीक यायची, गौरीक यायची. आमची गवर साडी चोळी वगैरे घातलेली, मस्त सजवलेली, तुम्ही बघितला असाल.
हो हो.
हां, अशी आमची गवर असा. आज आमचे वंशवृद्धीच्या मालकीने आज प्रत्येकाचा वंशाक आशीर्वाद दिलेला असा आणि ते पुढे वेल विस्ताराक सामील करून सगळ्यांचा बरा करतले. तुम्ही पण असे वंश भरा करा आणि आनंदात तुम वंशा भरून असेच आनंद करून घ्या. हा गौरीचा आगमन उद्या विसर्जन होणार. आज वंशा हा उद्या विसर्जन होणार, ही अशी प्रथा असा.
अच्छा, गौरी उद्या विसर्जन आहे. ठीक आहे, मग तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
हा
तुम्हाला मी पूर्ण कवर दाखवतो करून. गौरीचे जेव्हा पानं फळं भर असतात ते 3-5 पानं, 3 पानं, 7 फळं असे असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, फळं असतात.
पाच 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 फळं, केळी केळी नारळ, पहिले 5 नारळ की 5 केळी, 5 लिंबा, 5 बदाम, 5 खारीक वगैरे भरून.
हो हो.
हां.
हे तुम्हाला मी सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि जोडपे पण दाखवतो. नवीन जोडपे ते कोण बसणार आहे ओवसाला, माझ्या घरचे जोडपे आहेत, बसणारे जोडपे, माझे भाव आहेत दोघंही, तर ते बसणार आहे. हे तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत दाखवतो, पूर्ण कवर व्हिडिओ करून दाखवतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा आणि मला असेच तुम्हाला छान छान माझे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर कमेंट करून मला पण सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. Thank you so much.
तर हे बघा, हे पावसाळ्यातील फळभाज्यांची पाने वापरली जातात या ठिकाणी. तर ही काकडी, करांदे, शिराळे, हळद व भोपळ्याची अशी 5 प्रकारची पानं वापरली जातात. आणि यांचा आज हळद कुंकूचा मान असतो, याला हळद कुंकू लावायला लागतं या पानांना. आणि हे पानं ना मित्रांनो, हे फक्त चटईवर मांडली जातात, खाली ठेवले जात नाही, खाली मांडली जात नाही, फक्त चटईवर मांडून यांना हळद कुंकू लावला जातो.
हे आता तीनच लावले, आपण पाच पाच लावतो, पण आपल्या फळे मिळत नाही पानं, त्याच्यामुळे ते वांदे होतात.
पानं मिळत नाही
मग
मग आता हे 3 पानं आहेत वेगवेगळ्या याची,
मग तीन असली तर चालतात, दोन नाही.
2 नाही चालत आता.
3 3 5 7 अशी हे आहे ते गणित.
आता ही पानं कुठची कुठची आहे?
हे याचं आहे ना, हे ठेव, हे ठेव.
काय काय लावली? काकडी,
काकडी, सफरचंद, करांदा आणि काय शेंगदाणे,
शेंगदाणे आणि ॲपल. 5 फळं ना, ह्याच्यात पण 5 फळं लावावं लागतं.
ॲपल झाला. हां हां,
ते बघा, आता या पानांवरती 5 प्रकारची फळे मांडली जातात. त्याचबरोबर त्याच्यासोबत पोहे, शेंगदाणे, काजू, सुका खोबरे, करांडे, तवसाचे तुकडे मांडले जातात.
सुपारी काढ मग. 1 रुपयाचं कॉईन
तर हे बघा, सूप आणि सुपलीमध्ये एक नारळ ठेवलेला आहे, त्याच्यासोबत 5-5 प्रकारची आपली हे ठेवले पानं ठेवलेली आहेत.
तुमच्या सुपली
हे बघा, आणि याचं हे सगळं मांडून झालेलं आहे.
या सुपली ठेव, या सुपली.
आणि हे बघा, आता हे त्या सगळं रेडी होऊन आता हे सगळं जाणार गौरीच्या समोर, गौरी पुढे गारण्यासाठी. अरे वा, इकडे हे बघा, जे नवीन औसेकार असतात ना त्यांची ओटी भरली जाते, माहेरची आणि सासरची. या ठिकाणी ओटी पहिली प्रथम भरली जाते.
ह्याला भरलं.
ह्याला टिका लावा आधी.
रवळे ना, रवळे
पाच करूची म्हणून रवळे आणि पाच करूची लागतात ना.
महापुरुष तर बाबा तुझ्या समज देतो. तर आज दिलीप बाने त्याच्या मुलाचा आज नवीन वंश भरलेला असा तो तो आज पावन करून घे, त्याचा वेळ विस्तार वाढवून पुढे आज भराता कर. तसाच आज वसंत बाने त्याचा आज मुलाचा नवीन वंश भरलेला असा तर पावन करून घे, त्या वंशाचा आज वेळ विस्तार वाढवून त्यांचा भराता कर. तसेच कोणतरी कुलगत कुलाचार कुलाचाराचे अधिकाऱ्यांचे वंशाचे मालकी तर बाई माते देवी आज तुझ्याकडे हे नवीन जुने वंश भरलेले असत त्या ते वंश पावन करून घे. त्यांच्या वर्ष वंशात फूल नाही फुलांची पाकळी घालून जसा वेल विस्तार वाढवलं तसा वेल विस्तार वाढवून पुढे त्यांचा भराता कर. वेल विस्तार वाढवलेल्या आज तू जशी आणि जसा आज माझ्याकडे नंदाचा गोकुळ नांदवलं असा असल्याने जमावून तुझं वंश भरलेला असा तो पावन करून घे आणि सगळ्यांचा भरात कर. जय श्री अंबे भवानी महामाते देवी आई तुळजा भवानी महामाते देवी आई रेणुके महामाते देवी आई मुंबा देवी महालक्ष्मी देवी शीतला देवी पावना देवी काळकाई नवलाई मूल हुमके भराता कर भराता कर भराता कुलगत कुलाच्या राता राका निर्वशे आजोबा कुशी महापुरुष. आणि या ठिकाणी
आईने दिला, तुला नाही दिला.
जरा बघ काय घातल्या ना दिल्या ना काय.
मालवणचा हापूस नागपूरची संत्री, मालवणचा हापूस नागपूरची संत्री, ऐश्वर्याचं नाव घेतो ती माझ्या घरची गृहमंत्री.
आता ऐश्वर्या.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोलणं, ओंकार रावांचं नाव माझ्या मनात कायमचं कोरलं.
अरे वा, मस्त, मस्त. दर्शन, चला.
हिमालयात पडल्या बर्फाच्या राशी, मयुरीचं नाव घेतो गौरी पूजनाच्या दिवशी.
मयूर आता तू.
सासरे आहेत छान, सासू आहे हौशी, दर्शनरावांचं नाव घेते गौरीच्या दिवशी.
हा.
जा, बोल. हा,
हा.
आता वस्तू द्यायची, पैसे वगैरे नाही ना द्यायचे.
तर हे बघा, जे नवीन वौसे असतात ना, वौसेकार, त्यांनी आपल्या बायकोला सोन्याची भेटवस्तू म्हणून ही दिली जाते. हे बघा, तर दोघंही एकमेकां आपल्या बायकोला देत आहेत.
अंगठी आहे, अंगठी.
तर हे बघा, देवीकडे ओवसा दाखवून झाल्यानंतर, सगळी पूजा झाल्यानंतर बाहेर आल्यावरती तुळशीला पहिला ओवसा दाखवायला लागतो. त्याच्यानंतर जुने जाणते लोक, आपले वयस्कर मोठे असतात, त्यांना ओवसा दिला जातो. तर हे बघा, असा ओवसा दिला जातो एकमेकाला. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आणि भेटवस्तू म्हणून काहीतरी त्या सुपामध्ये ठेवावं लागते.
हा भाऊ, बंडल काढा बाहेर. अण्णा तिकडे बाहेर. हा.
मी कशाला द्यायला पाहिजे? नाही नाही, राहू दे. नाही, राहू दे. ते पाय पड.
तू जोडीने
तर मग गावाल्यानो बघितलात ओवसो कसा साजरी करतात गावात ते कोकणामध्ये. मी पण ऑलरेडी पहिल्यांदा खूप बघितलेत असे म्हणजे ओवसे. माझा स्वतःचा ओवसा झालेला, मग आता मला व्हिडिओ काढता आली नव्हती. आणि याच्या अगोदर मी तुम्हाला बोललो आहे, मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत गौरीच्या आगमनाची, विसर्जनाची. पण ही व्हिडिओ माझी राहिलेली होती, ही मी सुद्धा तुम्हाला दाखवली माझी व्हिडिओद्वारे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलात, कशी वाटली मला सांगा व्हिडिओ कमेंट करून. आणि तुम्हाला असेच अजून माझे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघता तर सबस्क्राईब करा. ओके, चला आता आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.